भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. नरुले मुर्दाबाद, नरुले मुर्दाबाद.
मालची गावातील दलित विधवा महिलेला बेघर केल्याच्या निषेधार्थ आज कुही तहसील कार्यालयावर विविध आंबेडकरवादी संघटनांनी तीव्र जनआक्रोश आंदोलन केले. संविधान आहे, पण गरीब दलित विधवेसाठी नाही का, असा थेट सवाल उपस्थित करत बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, आझाद समाज पार्टी, भीम पॅन्थर, जनहित संघर्ष समिती यांच्यासह अनेक संघटना आंदोलनात सहभागी झाल्या. तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ग्रामपंचायत बाणोर अंतर्गत मालची गावात कुलवंता प्रेमदास बोरकर या विधवा महिलेचे चाळीस वर्षांचे घर कोणतीही नोटीस, पुनर्वसन किंवा मानवी दृष्टिकोन न ठेवता बेकायदेशीररित्या पाडण्यात आले. यावेळी घरातील भांडी, धान्य व जीवनावश्यक वस्तू जप्त केल्याचा आरोप आंदोलकांनी केला. ही कारवाई केवळ अतिक्रमण नसून दलित अत्याचार असल्याचे सांगत सरपंच व संबंधित अधिकाऱ्यांवर एस सी एस टी अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला.
पाहिलं का नोटीस चिपकवताना? नोटीस हातात देतात, सही घेतात, पण यांनी घरावर चिपकवले, बाकी घरावर का त्याचा फोटो काढला पाहिजे आणि शासनाला प्रूफ दिसलं पाहिजे. किती खोटं बोलाल, समजायला येत नाही का आमच्या लोकांना? या सगळ्या घटना आमच्या आंबेडकरी समाजावरच का? हा मनुवाद सरकार जेव्हा जेव्हा सत्तेवर येतो तेव्हा तेव्हा या घटनेमध्ये वाढ होतात. तर आपल्या इथे विविध संघटनेचे लोक उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम
सर्व स्त्री आणि पुरुषांना समान कायद्याने अधिकार दिला, लोकशाही दिली या देशाला, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आणि ही जी घटना घडली, ही घटना कारण मी यापूर्वी चळवळीचं काम केलं, गावोगावी फिरली, प्रेमदास बोरकर सुद्धा माझ्यासोबत त्यांनी कार्य केलेलं होतं आणि तेव्हापासून त्यांचं अतिक्रमण होतं. आणि अतिक्रमणची लढाई उमरेड, भिवापूर, कुही या तीनही तालुक्यातील घरं असो, शेती असो, हे दोन हजार पाच पासून आपण कंटिन्यू लढत आहोत आणि आता लोकांना पट्टे मिळतही आहे. मग ते गावं हेटी झमकोली असू दे, ते नवेगाव देवी असू दे किंवा इकडे आपल्या उमरेड तालुक्यातले पारडगाव असू दे, अशा संपूर्ण गावातल्या ज्या झोपडपट्ट्या आहे या संघर्षामुळे जनहित संघर्ष समिती त्यासाठीच आपण बनवली होती. कारण आपले लोक अनेक वर्षापासून म्हणजे अतिक्रमणच्या जागेवर घरं बांधून, कच्ची पक्की घरे बांधून ते राहत होते. या संघर्षामुळे अनेक ठिकाणी दखल घेण्यात आली.